हा हो, भाऊला बाईट द्यायला लावतो ना. Yes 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 ते सगळ्या पेपरला बातमी लावून टाकू. भाजप भाजपचा दणका. एक मिनिट भाऊ, तुम्ही बोला.
तो कार्यक्रम झाला.
तुम्ही घरी हा, भाऊ म्हणतात हे झालं की तुमचं तिकडे घ- घरी या म्हणे. भाऊला वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या, हे घ्या.
विद्यापीठ परिसरामध्ये शहीद स्मारकाचं काम या ठिकाणी शासनाच्या वतीने चालू आहे, परंतु या ठिकाणी काही मुस्लिमांनी त्या ठिकाणी वक्फ बोर्डच्या माध्यमातून दावा सांगून त्या ठिकाणचं काम थांबवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला होता. या ठिकाणी नामांतराला आंबेडकरी समाजाने मराठवाड्यामध्ये सतरा वर्ष संघर्ष करून अनेकाचे बलिदान देऊन या ठिकाणी नामविस्तार झालेला आहे. त्या शहीद झालेल्या भीमसैनिकांच्या शहीद स्तंभ म्हणून या ठिकाणी हा स्तंभ आपण शासनाच्या वतीने आणि विद्यापीठा विद्यापीठाच्या वतीने बांधित आहोत. परंतु या ठिकाणी न निजामाचे जे हस्तक आहेत या हिरव्या सापाच्या लोकांनी काही ठिकाणी जाणीवपूर्वक त्या ठिकाणचं स्तंभाचं बांधकाम थांबून त्या ठिकाणी शहीदांचा अपमान करायचा प्रयत्न केला. परंतु या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे अनुसूचित जाती मोर्चाच्या वतीने आम्ही या ठिकाणी आज सदरील घटनेस ठिकाणी जाऊन हा थांबलेले काम तत्काळ आम्ही कॉन्ट्रॅक्टरला बोलून या ठिकाणी चालू करण्याचे सांगितलेले आहेत. स्वतः उभा राहून आम्ही या ठिकाणी काम करून घेणार आहोत. आणि या ठिकाणी जर परत एकदा कोणी मुस्लिम समाजाच्या कार्यकर्त्यांनी येऊन हे काम थांबवण्याचा प्रयत्न केला तर भारतीय जनता पार्टी जसं तसं उत्तर या ठिकाणी देणार आहे.
हे काम किती दिवसात पूर्ण होईल असं काही सांगितलं का ठेकेदाराला?
ठेकेदाराला गेल्या दीड वर्षापासून हे काम करायचं वर्क ऑर्डर भेटलेले, तो देखील काम या ठिकाणी अत्यंत संतगतीने करीत होता. परंतु आता त्यांना आम्ही सांगितलं की चौदा जानेवारी ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नामविस्तार दिनानिमित्त निमत दिन येतो आहे, त्यामुळे आपण देखील या ठिकाणी तत्काळ हे काम पूर्ण करून या ठिकाणी श्रद्धांजली व्हावी श्र शहीदांना.
भाऊ, ते ते जे काम आहे ते किती कोटीचं आहे आणि त्याच्यासाठी आपण पक्ष पातळीवर काय पा पाठपुरावा केला?
यामध्ये विद्यापीठाने त्या कामासाठी दोन कोटी रुपयाची निधी दिला आहे आणि तो सगळा निधी कॉन्ट्रॅक्टरला मिळाला. जवळपास एक कोटी पंच्याण्णव लाख रुपये निधी कॉन्ट्रॅक्टरला आतापर्यंत वर्ग केलं असे ब्याऐंशीचे लोक सांगतायत, त्यामुळे तो निधी पूर्ण मिळाला आहे. तर कदाचित ते निधी पूर्ण मिळाल्यामुळं कदाचित एक कॉन्ट्रॅक्टर काम करण्यासाठी अडचण आहे असा असा आम्हाला संशय आहे. परंतु आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करणार आहोत आणि वक्फ बोर्डच्या ऑफिसरला या ठिकाणी आम्ही दम देणार आहोत. वक्फ बोर्डची जी जागा आहे त्या वक्फ बोर्डचा काही एक संबंध नाही, कारण ही जागा मुळातच विद्यापीठ विद्यापीठाची आहे आणि विद्यापीठाने जागा दिलेली आहे, विद्यापीठाने पैसा दिलेला आहे. परंतु केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाला विरोध करायचा, शहीदांचा अपमान करायचा या उद्देशानेच या ठिकाणी वक्फ बोर्डचा काही एक दलाल त्या ठिकाणी येऊन ते काम थांबवण्याचा प्रयत्न करीत आहे. त्याला आम्ही आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करून त्याच्यावर कारवाई करण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. जर तो ऐकत नसेल तर मग मात्र आम्ही या ठिकाणी भीमटोला भीमटोला अशा पद्धतीने त्याला देऊ की त्यांनी परत एकदा या शहीदाचा अपमान त्यांनी कुठेही करू नये.
या निमित्ताने आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना काय आवाहन करणार?
मी सर्व आंबेडकरी समाजाच्या कार्यकर्त्यांना, विशेष करून संभाजीनगरमधील चळवळीच्या सर्व नेत्यांना विनंती करणार आहे की या ठिकाणी नामविस्तारामध्ये संभाजीनगरचा सिंहाचा वाटा आहे. या ठिकाणच्या अनेक दलितांच्या घराची राखरांगोळी झालेली आहे. म्हणून आपण देखील या स्मारकासाठी सर्व आंबेडकरी समाजाने समोर येऊन या ठिकाणच्या अन्यायाविरुद्ध आपण आवाज उचलला पाहिजे आणि खऱ्या अर्थाने हे स्मारक कसं उभं राहील आणि आपल्या येणाऱ्या पिढीला नामविस्तार चळवळीचा कसा सगळा अभ्यास होईल यासाठी आपण सगळ्यांनी आंबेडकरी समाजाच्या नेत्यांनी या ठिकाणी येऊन आंदोलन उभं करावे आणि स्मारक मोठं करावं यासाठी मी आपल्या सर्वांना विनंती करतो.
चालेल. आपलं नाव सर?
जालिंदर शेंडगे, भारतीय जनता पार्टीचा मी शहर जिल्हा सरचिटणीस आहे.
चालेल, ओके, धन्यवाद.